ओंकारा मित्रमंडळाच्या दांडिया व गरबा महोत्सवाला उत्साहात सुरुवात झाली आहे. नवरात्र शारदा उत्सवाला तीन ऑक्टोबरपासून सुरुवात झाली आहे. परभणी शहरातील ओंकार मित्रमंडळाची मागील सत्तावीस वर्षापासून परंपरा असणारे जगदंबा नवरात्र महोत्सवाला सुरुवात झाली आहे. ओंकार मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष दीपकभाई जयस्वाल यांच्या नेतृत्वाखाली यंदाही दांडिया व गरबा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. शहरातील विद्यानगर परिसरातील गणपती मंदिरासमोर या भव्य जगदंबा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून सलग नऊ दिवस विविध उपक्रम घेतले जाणार आहेत. यात महिलांसाठी खास होम मिनिस्ट्री स्पर्धा घेण्यात येणार असून यामध्ये विविध पारितोषिकही देण्यात येणार आहेत. दररोज गरबा दांडियामध्ये सहभागी होणाऱ्यांना देखील विविध पारितोषिक देण्यात येणार आहेत, अशी माहिती आयोजक दीपक जयस्वाल यांनी माध्यमांसमोर दिली आहे. तीन ऑक्टोबर रोजी देवीची मूर्ती प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक सुशीलभाई देशमुख व इतर मान्यवरांच्या हस्ते देवीची आरती करण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात परिसरातील नागरिक उपस्थित होते. या भव्य दांडिया गरबा महोत्सवात तसेच होम मिनिस्टर या कार्यक्रमात सहभाग नोंदवावा असे आवाहन आयोजक दीपक जयस्वाल यांनी केले आहे.
ही कायम परंपरा दीपक जयस्वाल यांच्या माध्यमातून विद्यानगर ह्या ठिकाणी आयोजित गरबा या अतिशय उत्कृष्ट अशा आयोजनाचे यजमान जे की दीपक जयस्वाल यांनी अथक परिश्रमातनं गेल्या अनेक वर्षापासनं या ठिकाणच्या सर्व नागरिकांसाठी ही एक चांगली दर्जेदार सुविधा उपलब्ध करून देतात व त्याचप्रमाणे या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातनं सामाजिक उपक्रम ते ह्या ठिकाणी राबवतात. तसेच ह्या वर्षी ह्या ठिकाणी गरबा आणि दुसरे प्रमुख आकर्षण म्हणजे क्रांती काय नाव क्रांती माळेगावकर हा होम मिनिस्टरचा प्रोग्राम ह्या ठिकाणी त्यांनी आयोजित केलेला आहे. तरी मी सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की हा एवढा दर्जेदार कार्यक्रम त्यांनी ह्या ठिकाणी आयोजित केला आहे, तरी या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहून त्यांचं या ठिकाणी कौतुक व मनोबल वाढवण्यासाठी इथे येऊन आपण कृकृत करावे एवढी मी
भाऊ भाऊ दीपक जयस्वाल सारखे तरुण जे की सामाजिक सलोखा राखण्यासाठी अशा उपक्रमातून नाही, विविध सामाजिक उपक्रमातून प्रयत्न करतात, काय वाटतं अशा तरुणांना समोर येण्यासाठी आणि अशा तरुणांच्या माध्यमातून अनेक चांगल्या गोष्टी होण्यासाठी काय सांगू इच्छितात?
निश्चित ह्या ठिकाणी दीपक जयस्वाल आणि त्यांचे मित्रमंडळ हे अहोरात्र सामाजिक बांधिलकी बांधून ह्या ठिकाणी विविध उपक्रम तर राबवतातच, पण त्याच म, याच्यामध्ये की ते एक रोजगार देण्याचे या ठिकाणी चांगल्या प्रकारे काम करतात.
जी.
त्यांनी आत्तापर्यंत अनेक बेरोजगार तरुणांना त्यांच्या माध्यमातून जसं होईल त्या त्या परीने रोजगार देण्याचं ते निश्चित कार्य करतात.
आ, भाऊ, पण आता आजच्या वातावरणात अनेक काही जण धार्मिक उत्साहात माजविण्याचा प्रयत्न करतात. कारगर कसं वाटते दीपक सारखे असे जे तरुण आहेत, असे उपक्रम सामाजिक सलोखा राखण्यासाठी कसे?
निश्चित निश्चित या ठिकाणी आजच्या काळामध्ये जर पाहायला गेलं तर जातीय तीड फार मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आहे व ती तीड कुठे ना कुठेतरी ही संपुष्टात येण्यासाठी दीपक जयस्वाल यांच्या अशा अनंग असंख्य तरुणांनी ह्या प्रकारे आयोजन करून ह्या प्रकारे हे करण्याची गरज आहे.
हम्म, हम्म. निश्चित. अं, काय सांगाल परभणीकरांना या निमित्त शुभेच्छा देत?
जी जी निश्चितच या या निमित्ताने मी परभणीकरांना सर्वांना या दुर्गा महोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो व सर्वांना सुख समृद्धी व भरभराटी जावो हीच मा चरणी प्रार्थना करतो.
विविध अनुचित प्रकार घडू नये यासाठी देखील काय आवाहन कराल?
जी जी निश्चितच तसं पाहायला गेलं तर परभणी जिल्ह्यामध्ये कधी असं तर कधी गालबोट लागत नाही, कारण की ह्या ठिकाणी निश्चितच फार स सलोख्यानं सर्वजण हिंदू असो मुस्लिम असो या ठिकाणी राहतात आणि निश्चितच पुढेही किती जरी कोणी तेढ निर्माण करण्याचा जरी प्रयत्न केला तरी ह्या ठिकाणी हे होणार नाही याची मला शाश्वती आहे.
जी जी धन्यवाद दीपक.
जी.